नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सौमित्रला आता सगळा प्रकार समजलेला असतो. सौमित्र आता जानकीकडे येतो. जानकी सौमित्रला काहीही बोलत नाही. तर मग आता सौमित्र लगेच चिडत म्हणतो की त्या ऐश्वर्याने नालायकपणाच्या सगळ्या सीमा पार केल्या आहेत. त्या ऐश्वर्याने खोटेपणाचा डायरेक्टली उच्चांक गाठलाय. सगळे डाव तिने स्वतः रचले आणि दादाच्या नावाची तिने खोटी कंप्लेंट केली आहे. जानकी आता सौमित्रीला सांगत असते, जर आता ऋषिकेशला ऐश्वर्यामुळे त्रास झाला ना तर मी तिला अजिबात नाही सोडणार. भाऊजी पोलीस यांना काही करणार तर नाहीत ना? जानकी आता खूप घाबरून गेलेली असते. तर मग आता इकडे सौमित्र म्हणू लागतो की वहिनी तू काळजी करू नको, काही होणार नाही. ज्या माणसांनी ऑफिस फोडलं ना त्याने फक्त दादाच्या नावाची घोषणा केली आहे आणि ती तर काय उद्या मी पण जाऊन करू शकतो. हा एक स्ट्रॉंग एव्हिडन्स नाहीये आणि या बेसिसवरती दादाला फार वेळ रिमाइंडरमध्ये नाही ठेवू शकत पोलीस. आपण उलट हा व्हिडिओ सर्क्युलेट करून पोलिसांना उलट त्या माणसांना शोधायला लावू. एकदा का त्यांची तोंडं उघडली की खरे गुन्हेगार आपोआप समोर येतील आणि त्यानंतरच आपल्याला कळेल की हे सगळं कोणी केलंय. सौमित्र आता इकडे जानकीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणत असतो, वहिनी तू अजिबात काळजी करू नकोस, दादाला काहीही नाही होणार. तर मग आता जानकी म्हणत असते, अशी कशी काळजी करू नको, हे करायला एक गेले आणि झालं एक. मला असं वाटलं होतं की ऋषिकेशचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जरा स्पेशल सेलिब्रेट होईल, पण नाही, माझ्यामुळे हे सगळं भलतंच घडलं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्राने ओवीसाठी छान लापशी केलेली असते आणि सुमित्रा तिच्या हाताने ओवीला लापशी भरवत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे सुमित्रा विचारते, ओवी काल तुझ्या बाबाचा वाढदिवस होता आणि हे सगळं घडलं, मला सांग आईबाबामध्ये सगळं ठीक आहे ना? तर मग आता ओवी सांगू लागते, अगं आजी तेच तर ना, मला त्यांच्या दोघांमधलीही किती भांडणं बघावी लागतायत. काल बड्डेनंतर आम्ही घरी गेलो ना तेव्हा आई आणि बाबामध्ये खूप मोठं भांडण झालं. हे ऐकल्यानंतर तर सुमित्राला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. मग आता ओवी सांगत असते, बाबा आईशी नीट बोलत सुद्धा नाहीयेत आणि ते आईवरती खूप रागावलेत. सुमित्रा आता म्हणते, बरं मला सांग, घरात एवढं सगळं सुरू असताना तू कशी काय आलीस, म्हणजे तुला कोणी काही विचारलं वगैरे नाही का? मग आता ओवी सांगू लागते, अगं विचारलं ना, मी सांगितलं की मी माझ्या बेस्ट फ्रेंड घरी चालले. सुमित्रा विचारते, पण कोण बेस्ट फ्रेंड? तर मग याच्यावरती आता ओवी सांगते, अगं माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना तू. हे ऐकल्यानंतर सुमित्राला सुद्धा खूप आनंद होतो. ओवी सुद्धा लगेच म्हणू लागते, आजी तुला माहिती का, ओवी आणि सुमित्रा आजी is very strong best friend. Sumitra आता अचानक शांत होते. सुमित्राच्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या होतात. तर मग आता ओवी विचारते की काय गं आजी काय झालं? तर मग सुमित्रा सांगू लागते, अगं काही नाही, मागच्या गोष्टी आठवल्या. तुला आठवतं का तुझ्या बाबाला सुद्धा अशी लापशी खूप आवडते. तो लहान असताना मी अशी लापशी नेहमी बनवायचे. मी माझ्या हाताने विणलेला स्वेटर घालून त्याला खुर्चीवरती बसवायचे आणि त्याचं लक्ष सगळं स्वयंपाकघराकडे असायचं. मी कधी त्याच्यासाठी गरम गरम लापशी घेऊन येते आणि त्याला भरवतीये. तो छोटा ऋषिकेश मी स्वतः विणलेला स्वेटर घालून बसला आणि मी माझ्या हाताने स्वतः त्याला त्याची आवडीची लापशी भरवतीये.
हे सगळं म्हणजे ना माझ्यासाठी स्वर्ग सुख होतं. हे ऐकल्यानंतर तर ओवीला सुद्धा खूप आनंद होतो. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता सगळी लापशी ओवीला भरवते. सुमित्रा आता बोलता बोलता बोलून जाते, मी एक काम करते, मी थोडीशी डब्यामध्ये ऋषिकेशसाठी देते. ओवी देखील लगेच म्हणते की हो दे, तुझ्या या छोट्या ऋषिकेशला थंडीमध्ये तुझ्या हातची लापशी खाऊन खूप बरं वाटेल. मग आता ओवी म्हणू लागते की आजी तुला आठवायचं का की अगं सगळे कामाला गेल्यानंतर आपण तिघेच घरामध्ये असायचो, तू मी आणि नाना आजोबा. सुमित्रा लगेच म्हणते आणि आपण तिघं सगळ्या घरामध्ये लपाछपी खेळायचो, मला सगळं चांगलं आठवतंय. ओवी आता सगळ्या जुन्या आठवणी आता सुमित्राला सांगत असते. ओवी सांगत असते, नाना आजोबा या दरवाजाच्या मागे लपायचे आणि तुझी नेहमीची जागा म्हणजे तू देवघरात लपायचीस. ओवी आता इकडे सुमित्राला म्हणत असते, आजी चल मला नाना आजोबांना भेटायचंय. सुमित्रा ओवीला सांगत असते, ते सुद्धा तुझी खूप आठवण काढतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात ओवीला खोकला येतो. आता सुमित्रा ओवीला म्हणते, थांब मी तुला पाणी आणते. पण मात्र आता इकडे ओवी म्हणत असते, अगं थंडी सुरू आहे ना म्हणून मला खोकला होतो, तू मला ती तुझी सुंठवडी दे ना. ती सुंठवडी अशी जिभेवरती ठेवली आणि डोळे बंद केले ना तर खूप मस्त वाटतं आणि माझा खोकला असा पळून जातो. तर मग सुमित्रा आता लगेच म्हणते, हां म्हणजे आज सुंठवडीसाठी खोकला आहे का, कळतंय हा मला, तू खेळ तिथे मी आणते तुझ्यासाठी. मग आता ओवी तिथे बॉल खेळत असते आणि सुमित्रा ओवीसाठी सुंठवडी आणायला जाते. त्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेशला नेल्यामुळे जानकी खूप रडत असते आणि आता सौमित्राला म्हणत असते, यांच्या वाढदिवसानिमित्त आपलं सगळं कुटुंब एकत्र येईल, फक्त एवढंच वाटलं होतं मला. पण नाही, ती ऐश्वर्या हे सगळं नाही होऊ देणार. शेवटी तिने काही ना काहीतरी अडथळा आणलाच. त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र सांगत असतो, आपण काही तिची गय नाही करणार, ना तिची गय करणार ना तिच्या नवऱ्याची. मग आता इकडे जानकी लगेच म्हणते, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललंय? आता इकडे सौमित्र देखील भयंकर चिडलेला असतो आणि सौमित्र जानकीला म्हणत असतो, ती ऐश्वर्या एवढी सुसाट सुटली आहे कारण त्याला सारंगचा सपोर्ट आहे, तिला सारंगचा बॅकअप आहे, सारंग तिला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करतोय आणि म्हणूनच या घराचे दोन तुकडे झाले. पण नाही वहिनी, आता मी वकील म्हणून या सगळ्याचा तुकडा पाडणार. दादाची त्यांनी खोटी कंप्लेंट केली ना, आता बास, मी त्या सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवेवरती जाऊन कोर्टामध्ये कंप्लेंट करणार. आता सौमित्राचं हे बोलणं जानकी खूप आश्चर्याने ऐकत असते. मग त्याच्यानंतर आता जानकी सौमित्राला म्हणते, केस करणार आणि तुम्ही सारंग भाऊजींवरती? नाही सौमित्र भाऊजी, तुम्ही असं वेडेवाकडं काहीही करणार नाहीये. पण सौमित्र काय ऐकायलाच तयार नसतो. तर मग जानकीला नाईलाजाने का होईना पण सौमित्राला तिची शपथ द्यावी लागते. जानकी सांगू लागते, तुम्ही सुद्धा तेच करताय जे ऋषिकेश करतायत. त्यांनी सुद्धा घरच्यांविषयी असं डोक्यामध्ये राग घालून घेतला आणि या सगळ्या गोष्टीने काय होणार आहे, आपल्याला आपलं कुटुंब एकत्र हवंय. आता जर तुम्ही सारंग भाऊजींवरती केस केली तर या गोष्टी आणखीन बिघडत जातील आणि तुम्हीच सांगा मग कसं येऊ शकू आपण एकत्र, हा दुरावा आणखीनच वाढत जाईल. काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्हा भावंडांमध्ये किती प्रेम आहे ना हे तुम्हाला आतनं माहिती आहे. तुमची एकी हेच तुमची ताकद आहे. त्या ऐश्वर्याला काही जरी झालं तरीसुद्धा तुमच्यामध्ये फूट पाडू देऊ नका.
त्या ऐश्वर्याला एकही संधी देऊ नका, हे कळतंय का तुम्हाला? तर मग त्याच्यानंतर आता इकडे सारंग म्हणू लागतो की वहिनी मी नाही फूट पडू देणार, पण आम्हा सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याची जबाबदारी तुमची सुद्धा आहे ना. आता इकडे सौमित्र सांगत असतो की नाही वहिनी, मला विश्वास आहे की तू नक्कीच काहीतरी करशील आणि आम्हा सगळ्यांना एकत्र आणशील. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता इकडे गुलाबदादा आणि गावातले सगळे लोक आता जानकीच्या घरी आलेले असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा ओवीकडे येते, एका हातामध्ये सुंटवडी ठेवते आणि दोन्ही हाताच्या मुठी बंद करून ओवीला विचारते, ओळख सांग मला कोणत्या हातामध्ये सुंटवडी आहे. तर ओवी सुंटवडी ओळखते आणि बरोबर सुमित्राला सांगते की याच्यात आहे म्हणून. मग आता सुमित्रा ओवीला ती सुंटवडी देते आणि ओवीला म्हणते की सगळ्या घेऊन जा. पण मात्र ओवी म्हणत असते अगं एकच खूप आहे. पण मात्र आता सुमित्रा म्हणत असते अगं असू दे, थंडीचे दिवस आहे, तुला खोकला बिकला आला तर. त्याच्यानंतर आता ओवी म्हणते आजी आपण नाना आजोबांना भेटूयात. पण मात्र सुमित्रा म्हणते आपण एक काम करू, गुपचूप जाऊ आणि त्यांना सरप्राईज देऊयात. तर मग त्या दोघी आता गुपचूप गुपचूप आता इकडे नाना आजोबांच्या म्हणजेच की नानांच्या रूममध्ये येतात. तर मग ओवी नानांच्या मागे लपते आणि आता सुमित्रा नानांना उठवते आणि त्यांना म्हणते की तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. नाना खुणावत विचारतात की काय आहे, तर मग सुमित्रा सांगत असते तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय. नाना इकडे तिकडे पाहतात आणि खुणावत विचारत असतात की कोण आलंय मला भेटायला. तर मग ओवी लगेच आता मागणं नानांचे डोळे झाकते. तर मग आता नानांना लगेच ओवीच्या स्पर्शानं समजतं की ओवी आली आहे आणि हे पाहता नानांना खूप आनंद होतो. नाना लगेच ओवीला पाहता रडायला लागतात. नाना ओवीला प्रेमाने आपल्या जवळ घेतात आणि इमोशनल होत खूप रडत असतात. सुमित्रासुद्धा खूप इमोशनल झालेली असते आणि नानासुद्धा. सुमित्रा आता म्हणते कसं वाटलं सरप्राईज? ओवी विचारत असते नाना आजोबा कसे आहात तुम्ही? नानांचे डोळे तर आनंद अश्रूने पूर्ण ओले झालेले असतात. नाना आता खुणावत खुणावत ओवीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. ओवी आता सांगू लागते आत्ता मला आजीने लापशी खाऊ घातली आणि मला सुंटवडीसुद्धा दिली. नाना खुणावत खुणावत ओवीला म्हणत असतात की मला तुझी खूप आठवण येते आणि सुमित्रा आता ओवीला तसं सांगत असते. ओवीसुद्धा सांगू लागते की नाना आजोबा मला तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येते, मी आपली लपाछपी मिस करते, आपली सगळी मस्ती मिस करते, मी तुमच्या सगळ्यांची चित्र माझ्या ड्रॉइंग बुकमध्ये काढते. नाना आजोबा आपण परत एकत्र कधी येणार? आता हे ऐकल्यानंतर तर नानासुद्धा एकदम शांत होतात आणि सुमित्रासुद्धा. तेवढ्यात आता ही नालायक ऐश्वर्या घरी आलेली असते. ऐश्वर्या आता इकडे शॉपिंग करून दाराशी येते. ऐश्वर्या आता दाराशी ओवीचे सँडल्स पाहते आणि विचार करते की लहान मुलीचे सँडल्स कोण आहे आणि घरात कोण लहान मुलगी आली आहे का? ऐश्वर्या आता म्हणते मी कसं विसरू शकते, घरात भिकाऱ्यासारखी फक्त एकच मुलगी येऊ शकते, ती म्हणजे त्या ऋषिकेश आणि जानकीची मुलगी ओवी. सुमित्रा आता इकडे ओवीला म्हणते बाळा आपण येऊ एकत्र आणि तोपर्यंत आपण असेच भेटत राहू. बघ तू इथे आल्यामुळे नाना आजोबांना किती आनंद झाला. नाना आता सुमित्राला खुणावून विचारतात की घरात कोणी नव्हतं का? तर मग आता सुमित्रा सांगते अहो आज घरामध्ये कोणीही नाहीये. सुमित्रा सांगत असते सगळे गेले, घरात आपण फक्त दोघंच होतो म्हणून मी हिला घरी घेऊन आले. नाना प्रेमाने आता ओवीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत असतात. त्याच्यानंतर नानांना खोकला येऊ लागतो. तर मग ओवी म्हणते नाना आजोबा तुम्हाला खोकला येतो ना, हे बघा माझ्याकडे एक औषध आहे. त्यातली एक सुंठवडी आता ओवी नानांना देते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे गावातली लोकं इकडे जानकीच्या घरी आलेले असतात आणि सगळे ऋषिकेशला पोलीस स्टेशनला नेलं म्हणून खूप गोंधळात असतात. तर आता ते शेतकरी म्हणत असतात, ऋषिकेश दादांनी आमच्यासाठी एवढे कष्ट घेतले, आमच्यासाठी लाठ्या खाल्ल्या, शेती बी नांगरली, त्यांनी आमच्यासाठी काही नाही केलं आणि अशा देवमाणसाला जेल, आम्ही ना आता शांत नाही बसणार. त्या सयाजीरावांच्या पोरीपायी आमच्या ऋषिकेश दादाला जेलमध्ये जावं लागलं आणि आम्हाला हे बिलकुल नाही सहन होणार आणि ऋषिकेश दादांना सोडवण्यासाठी आम्ही वाटेल ते करू. इकडे गुलाबदादा आता म्हणत असतात, मी जातो पोलीस स्टेशनला आणि आत्ताच्या आत्ता कबूल करतो की सारंगदादांचं ऑफिस मी फोडलंय. इकडे जानकी आणि सगळेच आता आश्चर्याने ते गावातलं बोलणं ऐकत असतात. जानकी आता गुलाबदादाला म्हणू लागते की गुलाबदादा असं काही काय बोलताय? तर मग गुलाबदादा म्हणतात की अहो असं काहीही नाही, मी जर कबूल केलं ना मी फोडलंय ऑफिस तर सोडतील दादासाहेबासनी. तर सचिन भाऊ व गावातले लोक म्हणतात की तू एकटाच नको जाऊस, आम्ही सुद्धा येतो म्हणून म्हणजे त्यांना खोटं नाही वाटणार. ते सगळे आता पोलीस स्टेशनला जाऊ लागतात, पण मात्र जानकी त्यांना थांबवत म्हणते की तुम्ही सगळे थांबा, काय करताय तुम्ही? मला मान्य आहे की तुम्ही ऋषिकेशचा फार आदर करता, तुमची तळमळ मला कळतीये, पण यांना बाहेर काढण्यासाठी तुम्ही स्वतःवरती आळ घेणारे हे मला योग्य नाही वाटत आहे आणि मी ओळखते ऋषिकेशला, त्यांना हे सगळं नाही आवडणार, नाही पटणार. गुलाबदादा म्हणत असतात, बरं तसं नाही तर तसं नाही, आम्ही सगळे पोलीस स्टेशनला जातो आणि दंगल करतो. मग आता त्याच्यानंतर सौमित्र आता त्यांना समजावून सांगू लागतो आणि त्यांना म्हणतो, एक मिनटं माझं ऐकता, वहिनी एकदम बरोबर बोलतेय आणि मी ऋषिकेश दादाचा लहान भाऊ म्हणून नाही सांगत, मी एक वकील म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतोय, हा असा तमाशा करून किंवा आळ स्वतःवरती घेऊन काहीही होणार नाहीये. मुळात म्हणायचं म्हणजे एवढं काही झालंच नाहीये, दादाला फक्त चौकशीसाठी नेलंय, चौकशी झाली की दादाला पोलीस सोडून देतील. जानकी आता त्यांना म्हणत असते, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही शांत व्हा, असं काही करू नका की त्याच्यामुळे गोष्टी आणखीन बिघडतील. तर मग जानकी आणि सौमित्र यांच्या दोघांचंही बोलणं शेतकऱ्यांना कळतं. मग आता त्याच्यानंतर आता इकडे जानकी म्हणू लागते, असं आपल्याला काही करायचं नाहीये, याचा फायदा लगेच ते सयाजीराव आणि त्यांची मुलगी घेईल. तर मग आता सचिन भाऊ म्हणतात की वहिनी ठीक आहे, तुम्ही बोलताय म्हणून आम्ही गप्प बसतोय, पण ऋषिकेश दादाला जर कोणी त्रास दिला ना तर आम्ही मुळशीकर शांत नाही बसणार. सौमित्र आता म्हणू लागतो की तशी वेळ येणारच नाहीये, खरं तर आता वेळ बदलणार आहे. जानकी आता म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ऋषिकेश ते ॲप लॉन्च करणार आहे, त्यानंतर शेतीचं आणि गावच्या प्रगतीचं सगळं गणित बदलणार आहे. मग आता इकडे शेतकरी म्हणत असतात, आम्हाला त्याच्याविषयी काही माहिती नाहीये, पण ते कसं चालवायचं हे शिकवताना. जानकी म्हणू लागते, हो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, ॲप कसं वापरायचं, कधी वापरायचं हे आम्ही तुम्हाला शिकवू, तुम्ही नका काळजी करू. मग आता त्याच्यानंतर इकडे गुलाबदादा म्हणू लागतात की ठीक आहे वहिनी साहेब, तुमच्या विश्वासावरती आमचा विश्वास आहे. सचिन भाऊ म्हणत असतात की वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, अख्खं गाव तुमच्यासोबत आहे. आणि हे ऐकल्यानंतर तर जानकीला सुद्धा खूप बरं वाटतं. याच्यानंतर आता सगळे लगेच तिकडनं निघून जातात आणि आता सौमित्र लगेच जानकीला म्हणतो की वहिनी बघितलंस ना, ही माणसं, यांचं हे प्रेम, हेच तुमची खरी कमाई आहे. निश्चिंत राहा आता. ज्याच्या पाठीशी अख्खं गाव आहे त्याच्या बायकोला आली कसली भीती. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी नानांना विचारत असते की नाना आजोबा आता तुम्हाला बरं वाटतंय ना? तर मग नाना लगेच आता हो हो बोलतात. ओवीला पाहता नाना तर भयंकर खुश झालेले असतात आणि सुमित्रासुद्धा खूप खुश असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या दाराशीच असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, एकदा हिला घराबाहेर काढलं तरीसुद्धा हिला जरब नाही बसलेली. कुत्र्याचं पिल्लू जसं शेपूट हलवत येतं ना तसंच ही सारखी सारखी येते, कारण समोरचे सुद्धा चुचकारून बोलवणारे आहेच ना. आता त्या ओवीच्या ना एकदाच पेकाटात लात घातली पाहिजे, मग कळेलच आता हिला. ऐश्वर्या आता ओवीचे सँडल तिकडे बाजूला लोटवून देते. ओवीचं लक्ष आता घड्याळाकडे जातं आणि खूप उशीर झालेला असतो. तर मग ओवी म्हणते, आजी आता मला घरी जायलाच हवं. सुमित्रा आता इकडे म्हणू लागते, मी हिला सोडून येते. ओवी नानांचा निरोप घेत म्हणते की नाना आजोबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी येत राहील तुम्हाला भेटायला. त्याच्यानंतर ओवी आणि सुमित्रा दोघीही लगेच तिकडनं निघून जाऊ लागतात. पण मात्र लगेच तेवढ्यात ऐश्वर्या लगेच समोर येते आणि सुमित्राला म्हणते, वा आई क्या बात आहे. इकडे ऐश्वर्याला आलेलं पाहता ओवी घाबरते आणि मग त्याच्यानंतर सुमित्रा ओवीला घाबरू देत नाही, घट्ट तिचा हात पकडते. ऐश्वर्या आता म्हणते, बाहेर तरी मी लहान मुलीचे सँडल्स बघितले तेव्हा मला कळायला हवं होतं की इथे कोण आलंय, तेव्हा इथे ना छोट्या पावलांनी मोठं लष्कर आलंय. हे ऐकल्यानंतर सुमित्राला भयंकर राग येतो. तर मग आता इकडे सुमित्रा म्हणू लागते की आई तुम्ही काहीही बोलू नका, मला माहिती आहे तुम्ही काय बोलणार आहे. ओवी माझी नात आहे, पण आई ही नुसती नात नाही आहे तर वात आहे. तेवढ्यात लगेच आता तिथे आजी येते आणि आजीसुद्धा ते सगळा प्रकार पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या म्हणू लागते, मोठ्या मोठ्या बॉम्बची कशी वात असते तशी ही छोटीशी वात एवढा मोठा धमाका करू शकते हे तुम्हाला माहिती असायला हवं ना. मला माहिती आहे आई ही लहान आहे, निरागस आहे, पण मात्र हिला या घरात पाठवणारे किती उलट्या काळजाचे आहेत हे तुम्हाला नाही कळत आहेत का? हिचा बाप याने आपलं ऑफिस फोडलं, हिची आई आपलं घर फोडतीये आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याच मुलीला आपल्या घरामध्ये घेऊन आलात. तर मग आता इकडे सुमित्रा लगेच मोठ्याने ओरडत म्हणते की तू आता जर तुझं थोबाड बंद नाही ठेवलं ना तर तुझं थोबाड फोडीन मी. आजी आता लगेच म्हणते, सुमित्रा काय चाललंय तुझ्या तोंडामध्ये हे असले शब्द कधीपासून यायला लागले? तर मग आता इकडे सुमित्रा म्हणते, जेव्हापासनं तुझी ही लाडकी ऐश्वर्या तेच तेच चुकीचं बोलून माझं डोकं उठवायला लागली ना तेव्हापासून. तुला फक्त माझं बोलणं दिसतं, पण मात्र तुझी ही लाडकी गुंडी अख्ख्या घराला धाऱ्यावरती धरून गुंडगिरी करतीये ते नाही दिसत आहे का? ऐश्वर्या म्हणू लागते, आई मला सगळं दिसतंय. जेव्हा सारंगचा ऋषिकेशमुळे शर्ट फाटला होता ना तेव्हा माझे हात शिवशिवत होते. हिच्या आईने हिच्या बापाने तुमच्या नवऱ्याला लुळंपांगळं केलं तरीसुद्धा आता त्याच माणसाच्या मुलीला तुम्ही कडेवरती घेताय. आता इकडे ऐश्वर्या वाटेल ते बोलत असते आणि ते सगळं सुमित्रा शांतपणे ऐकत असते आणि भयंकर चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते, तुम्ही बाहेरच्यांची साथ देताय आणि घरातली माणसं तुम्हाला परकी आहे. तर मग आता इकडे सुमित्रा म्हणू लागते, मी असलं काहीही करत नाहीये, मी फक्त बघतीये.
की तू हल्ली सगळ्यांना फक्त शहाणपणा शिकवायला लागली आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी सासू आहे आणि कायम मीच तुझी सासू राहील. अगं जरा तरी भान ठेव, या लहान मुलीसमोर काय बोलायचं काय नाही बोलायचं ते. आजी आता सुमित्राला शांत करत म्हणते, अगं सुमित्रा शांत हो, माहिती आहे ऐश्वर्या थोडी जास्त बोलते, पण तू सुद्धा यांच्याबरोबर का संपर्क ठेवतीयस? म्हणजे ओवीबद्दल मला काहीही म्हणायचं नाहीये, पण हिच्या पाठोपाठ हिचे आईबाप जरी आले तर? मग त्याच्यानंतर आता सुमित्रा आजीचं काय ऐकून घेत नाही आणि आता सुमित्रा लगेच आजीवरती ओरडत म्हणते, पुरे कर आई, पुरे कर. ऐश्वर्या आणि आजी यांच्या दोघींच्याही बोलण्याचा सुमित्रावरती काहीही प्रभाव पडत नसतो. सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्याबद्दल मी समजू शकते, तिच्या मनामध्ये कोणाबद्दलच माया नाहीये. पण आई अगं तू घरामध्ये सगळ्यात मोठी आहेस, अगं या घरातल्या सगळ्यांना जोडून ठेवायचं तर अशा फूट पाडणाऱ्या विचारांना पाठिंबा देतीयस. तुमच्या दोघींच्या मनातला राग, कडवा विरोध हा तुम्ही तुमच्या पाशीच ठेवा आणि जरा या निरागस चेहऱ्याकडे बघा. तुम्हा दोघींना दिसत नसेल ना तर मी आज तुम्हाला बजावून सांगते की ओवी माझी एकुलती एक नात आहे, ती माझा जीव की प्राण आहे. जगात काही जरी झालं ना तरीसुद्धा आमचं नातं तुटूच शकत नाही. हे ऐकल्यानंतर ओवीला सुद्धा खूप आनंद होतो. ऐश्वर्या सुमित्राकडे आश्चर्याने पाहत असते. सुमित्रा स्पष्टपणे सांगून टाकते की ओवीच्या बाबतीत मला कोणीही शहाणपणा शिकवू नका. जा आताच्या आता तुमची कामं करा आणि कामं नसतीस तर मला कामं सांगा, मी काढून ठेवते कामं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सारंग आणि ऋषिकेश दोघी आता पोलीस स्टेशनमध्ये असतात. तर मग आता ऋषिकेश सारंगला म्हणत असतो, नेमकं नासधूस काय असते ना मी तुला दाखवून देतो. या फुकट मिळालेल्या कंपनीमध्ये उड्या मारतोयस ना, आता मी तुझ्या कंपनीच्या विरोधामध्ये माझी कंपनी उभी करेल. इकडे ऋषिकेश आता सारंगला चॅलेंज देतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो की त्याने मला चॅलेंज दिले. तर मग ऐश्वर्या म्हणते, मी असं होऊ देईल असं वाटतंय का तुम्हाला सारंग? मग त्याच्यानंतर जानकी ऋषिकेश घरी असताना ऋषिकेश जानकीला म्हणतो, तुला जे करायचं आहे ते तू कर आणि मला जे करायचं आहे ते मी करून दाखवणारच. तर मग जानकीसुद्धा ऋषिकेशच्या बोलण्यापुढे काहीही बोलत नाही. आता ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकीला खूप वाईट वाटत असतं. जानकी आता म्हणते, एरवी मला सगळं सांगता, पण मात्र आता एवढी मोठी गोष्ट लपवली. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.